का सोडताय तुम्ही?
माझ्यासारख्याने का भाजपला धक्का बसेल असं मला वाटत नाही. जर त्यांना वाटत असेल तर मग त्यांची दखल त्यांनी घ्यायला पाहिजे होतं अगोदरच. आणि स्थानिक लेवलला किती संघर्ष करून इथपर्यंत मी पोहोचलो हे मला माहिती आहे. मी काही असंच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही की नागरिकाला आता स्थानिक आमदार लागतो, मुंबईला राहणारा आमदार लागत नाही. मला पश्चिममधले कोण्या कान्या कोपऱ्यातले प्रश्न माहिती आहे. सातारा देवळा असेल, बजाजनगर असेल, ग्रामीण असेल, शहर असेल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भाजपला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी खिंडार पडणार आहे. राजू शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे चालले आहेत. बघूयात काय म्हणतात राजू शिंदे.
आणि आज इतकी मोठी पार्टी झाल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष होतं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्थानिक लोकांचं, नागरिकाचं आणि पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की आपण आता भारतीय जनता पार्टी सोडली पाहिजे, कारण की भारतीय जनता पार्टी फक्त श शिंदे गटासाठीच काम करते काय, म्हणजे आता लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यांचंच आम्हाला जर काम करायचं असेल तर मग भारतीय जनता पार्टीमध्ये राहून काम काय करायचं. त्यासाठी मग दुसरा पर्याय म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा आपण उद्धव साहेबाच्या उद्धव सेनेमध्ये गेलं पाहिजे. पाच ते सहा नगरसेवक आहे, तसेच जास्तही पण मी म्हणलो आपण जास्त अजून हे केलं नाही, टप्प्याटप्प्याने हे करू. पाच ते सहा नगरसेवक माझ्यासहित प्रवेश करण्याच्या विचारात आहे. अजून मी भारतीय जनता पार्टीमध्येच आहे आणि पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, काही पदाधिकारी असतील, ते येतील नक्की माझ्यासोबत. आतापर्यंत तर कोणी नेत्याचा कोणाचा माझ्यासारख्याला सुद्धा अजून फोन नाही आला. तर तुम्ही विचार करा की भारतीय जनता पार्टीच्या इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी अजून काही त्याची दखल घेतलेली नाही आहे आणि आला बी तर आता आमचा विचार झाल्यासारखा आहे, त्याच्यामुळं आता काही उशीर झाला आहे. ते आज ठरवू आम्ही, आज संध्याकाळपर्यंत ठरवू. अजून ठरलं नाही की प्रवेश करायचाच आहे आणि तिथंच करायचं की अजून कुठं करायचं आहे. जर ठरलं तर नक्की तुम्हाला पहिले सांगतो मी.
अं, जी तुमच्यासोबत पाच ते सहा नगरसेवक म्हणतात त्यातले तुम्ही दोघं आहात, आणखी तीन नावं सांगू शकाल कोण आहेत?
नाही मग त्यांच्याकडे ते प्रेशर आणतील आणि त्यांना ते वापस हे करायला लावतील, त्याच्यामुळे ते ना त्यांनी सांगितलं नाव सांगू नका, तुम्ही ज्या वेळेस असेल आम्हाला अर्धा तास अगोदर सांगा, आम्ही येऊन जाऊ म्हणून.
बरं, म्हणजे ऐन वेळेला ते सगळेजण तुमच्यासोबत प्रवेश करतात.
हां,
मग हा भाजपला तुम्ही मोठा धक्का देताय, ज्या भाजपमध्ये तुम्ही अनेक वर्ष काम केलं.
नाही भाजपला मोठा धक्का नाही. भाजप भारतीय जनता पार्टी फक्त शिंदे गटासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करत असेल आणि जर कार्यकर्त्याची इच्छा नसेल तर मग मी थोडी धक्का देतो, कार्यकर्ते मला धक्का द्यायला लावतात.
अं, पण का सोडताय तुम्ही?
आणि माझ्यासारख्याने का भाजपला धक्का बसेल असं मला वाटत नाही. जर त्यांना वाटत असेल तर मग त्यांची दखल त्यांनी घ्यायला पाहिजे होतं अगोदरच. स्थानिक नागरिकाला सुद्धा वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये राहून प्रश्न मांडू शकत नाही, त्याच्यामुळे उद्धव साहेबाच्या उद्धव सेनेमध्ये गेलं पाहिजे, शिवसेनामध्ये गेलं पाहिजे आणि तिथं प्रश्न मांडले पाहिजे. नागरिकाची सुद्धा तशी इच्छा आहे आणि तिथल्या कार्यकर्तीसुद्धा तशी इच्छा आहे. त्यांच्या इच्छासाठी मी हा निर्णय घेतो आहे. आणि इतकं जे दिलं म्हणताय तुम्ही, तर मी सुद्धा भारतीय जनता पार्टीला माझे पंच्याण्णव ते आज एकोणतीस वर्षे दिलेले आहे. मला ह्या शहराचा महापौर होता आलं असतं, मला ह्या शहराचा शहराध्यक्ष होता आलं असतं, पण ते सुद्धा मला हो मिळा मिळू शकलं नाही. आणि स्थानिक लेवलला किती संघर्ष करून इथपर्यंत मी पोहोचलो हे मला माहिती आहे आणि नेत्याला माहिती आहे, माझ्या नेत्याला पण माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. मी काही असंच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही. आतापर्यंत महापौर व्हायला पाहिजे होतं, शहराध्यक्ष व्हायला पाहिजे होतं, पण जवळ आलं की सोडणं म्हणजे याचा हे सगळे एकत्र होऊन राजूल नाही करायचं एवढं त्यांचा जर उच्चार असेल, माझ्याच नाही आणि अनेक कार्यकर्ते की त्यांना ती संधी आली की त्याच्यापासून ती हिरावल्या जाते आणि स्थानिक त्यांनाच त्यांच्या परिवारासाठी जर हे करायचं असेल, मला जर संधी दिली पक्षाने तर मी नक्की लढणार आणि जिंकून येणार. की नागरिकाला आता स्थानिक आमदार लागतो, मुंबईला राहणार आमदार लागत नाही. जर मी उद्या प्रवेश केला तर आता जे आमदार आहे त्या भागाचे कदाचित ते मंत्री पण होतील. माझी त्यांना शुभेच्छा आहे की त्यांनी आता मंत्री त्यांना केलं पाहिजे, की पुढच्या वेळेस काही होतं की नाही माहीत नाही, पण ह्यावेळेस जर केलं त्यांची इच्छा ती पण पूर्ण होईल. आणि ती जर झाली तर आणि मी जर समजा आता पक्षात प्रवेश केला तर ते गल्ली गल्ली फिरतील मतदारसंघात, एवढं मी तुम्हाला दाव्यानं सांगतो. जनता जनतेच्या मनात तसं आहे की त्यांनी काय व्हायचं त्यांनी आताच होऊन जावं, पुढं त्यांना संधी देणार नाही जनता, कारण की जनतेला अहंकार आवडत नाही, जनतेला जास्त हे आवडत नाही, जनतेला जनतेतला असला पाहिजे, तिथले प्रश्न माहिती असला पाहिजे. मला पश्चिममधले कोण्या कान्या कोपऱ्यातले प्रश्न माहिती आहे, सातारा देवळा असेल, बजाजनगर असेल, ग्रामीण असेल, शहर असेल, कोणते कोणते प्रश्न आहे पंधरा वर्षापासून का सुटले नाही, आणि जे काही आता प्रश्न काही जे सोडण्याचा प्रयत्न होत असेल ते फक्त राजू शिंदेमुळे होतो आहे. कारण की मागच्या वेळेससुद्धा मी विकास कामावरती तिथे इलेक्शन लढलो होतो, मला जनतेनं भरभरून साथ दिली, जवळपास मला त्रेचाळीस पंचेचाळीस हजार मतदान दिलं, दुसऱ्या नंबरला मी होतो, अपक्ष असतो असताना होतो, त्याच्यामुळं जनता यावेळेस ठरेल काय करायचं.
तर मंडळी, हे होते राजू शिंदे. राजू शिंदे हे आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाणार आहेत आणि तसे स्पष्ट संकेत त्यांनी यावेळेस दिलेले आहेत. मंडळी, लोकसभा निवडणुका पार पडल्या. लोकसभा निवडणुकांमध्ये छत्रपती संभाजीनगर तसेच मराठवाड्यात भाजपला मोठं खिंडार पडलं. खूप साऱ्या जागा ह्या त्यांच्या हातातून निसटलेल्या. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीची एकमेव जागा युती जिंकू शकली आहे. युतीमध्ये भाजप हा मोठा आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा गट आहे, त्यानंतर अजित पवारांचा गट आहे. तर या गटामधनं छत्रपती संभाजीनगरची लोकसभेची जागा ही संदीपान भुमरे यांच्या स्वरूपाने शिंदे गटाकडे आलेली आहे. परंतु उर्वरित मराठवाड्यातल्या सर्वची सर्व जागा मग त्या ठिकाणी रावसाहेब दानवे पराभूत झाल्यात, त्या ठिकाणी पंकजा मुंडे पराभूत झाल्यात. हे दोनही नेते भाजपचे दिग्गज नेते होते आणि हे दोनही दिग्गज नेते भाजपचे पराभूत झाले. आता या सगळ्या गोष्टींना काय फॅक्टर आहे, काय कारण आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. बी-, जा-, जालनामध्ये लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवेंचा पराभव झाला, त्याला त्यांची काही वक्तव्य कारणीभूत ठरली. तर बीडमध्ये जातीय समीकरणांमुळे पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. पंकजा मुंडे विजय, विजयी होण्यात होणार, बीडमधनं पंकजा मुंडे हमखास विजयी होतील असं भाजपने समीकरण गृहीत धरलेलं होतं. त्याच पद्धतीचं समीकरण हे जालना लोकसभेमधनं देखील धरलेलं होतं. परंतु या दोनही दिग्गज नेत्यांचा पराभव झाला आणि मराठवाड्यात या दोन नेत्यांच्या सोबतच नांदेड, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर धाराशिव, लातूर या लोकसभा मतदारसंघामधनं भाजपला मोठी पिछेहाट बघायला मिळाली. भाजपचे उमेदवार या मतदारसंघांमधनं पराजित झाले. आता छत्रपती संभाजीनगर शहर आणि छत्रपती संभाजीनगर शहराचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधनं राजू शिंदे यांना आता विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. मंडळी, दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजू शिंदे हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात उभे राहिले होते. आता त्यावेळेस दोन हजार एकोणावीसला भाजप आणि शिवसेनेची युती होती. शिवसेनेकडनं संजय शिरसाट यांना तिकीट मिळालेलं होतं, तर भाजपकडून इच्छुक असलेले राजू शिंदे यांना डावलण्यात आलेलं होतं. परंतु त्यांनी अपक्ष म्हणून या ठिकाणाहून निवडणूक लढवली आणि दुसऱ्या क्रमांकाची घवघवीत बेचाळीस ते पंचेचाळीस हजार मतं या ठिकाणी त्यांनी मिळवली. आता राजू शिंदे हे या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे उपमहापौर राहिलेले आहेत. त्यांनी आपल्या या बाईटमध्ये बोलत असताना हे देखील सांगितलंय की मला महापौर होता आलं असतं, मला शहराध्यक्ष होता आलं असतं, परंतु भाजपच्या नेत्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझ्या कार्यकर्त्यांची तसेच माझ्या समवेत असलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांची आता अशी भावना आहे की मी भाजपमध्ये न राहता एकनाथ शिंदे यांची साथ सोडून उद्धव ठाकरे यांच्या सोबत गेलं पाहिजे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आपण प्रवेश केला पाहिजे असं आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यानुसार ज्या पद्धतीनं एकोणावीसशे नव्याण्णव पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत साधारणतः तीस बत्तीस वर्षाचा काळ आपण भाजपमध्ये वार्ड अध्यक्षापासून काम करतो आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप मोठं करण्यामध्ये आपला मोलाचा वाटा आहे आणि असं असून देखील आपल्याला डावललं जात आहे. आपण कॅपेबल असून देखील आपल्याला उमेदवारीपासनं वंचित ठेवलं जात आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या समवेत असलेल्या नगरसेवकांची आता हीच इच्छा आहे की आपण भाजप सोडून आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून ही निवडणूक लढली पाहिजे, असं राजू शिंदे यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, राजू शिंदे यांनी या अगोदर छत्रपती संभाजीनगरमध्ये वार्ड अध्यक्ष ते उपमहापौर पदापर्यंत मजल मारलेली आहे. छोट्या छोट्या वार्डांमधनं त्यांनी भाजपला हे मोठं बळ दिलेलं आहे. मग छत्रपती संभाजीनगरचा नारेगाव, ब्रिजवाडी, त्याचबरोबर एन फोर हा जो भाग आहे किंवा या भागातले, या वार्डातले जे नगरसेवक आहेत, हे नगरसेवक आता राजू शिंदे यांच्या सोबतीला आहेत. नारेगाव या वार्डाचे नगरसेवक गोकुल मलके हे देखील राजू शिंदे यांचे खंदे समर्थक आहेत, त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि ते देखील आता राजू शिंदे यांच्या समवेत हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असं या व्हिडिओमधनं, या चित्रामधनं आपल्याला स्पष्ट होत आहे. आणखी देखील तीन चार न-, नगरसेवक हे आपल्या सोबत आहेत. त्यांची नावं ज्या वेळेस दत्ता कानवटेजींनी त्यांना विचारली त्यावेळेस त्यांनी नावं सांगण्यास नकार दिला. त्याचं कारण देखील त्यांनी सांगितलं, जर आम्ही त्यांची नावं आत्ताच जाहीर केली तर त्यांच्यावरती दबाव आणला जाईल आणि त्यांना आमच्यासोबत येण्यापासून रोखलं जाईल, असं देखील राजू शिंदे यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, राजू शिंदे हे आता छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणामधनं हे भाजपला सोडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचे जाहीर संकेत त्यांनी दिलेत आणि संजय शिरसाट यांच्या विरोधात पुन्हा एकदा त्यांनी दंड थोपटला. त्यांनी या मतदारसंघामधनं लढण्यासाठी आपण या मतदारसंघ पूर्ण पिंजून काढलेला आहे. या मतदारसंघात राहिलेली कामं ही आपल्या माध्यमातून पूर्ण होतात. मग सातारा देवळाईचा परिसर असोत की एम I D C वाळूजचा परिसर असोत, या परिसरात आपण मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि या कामाच्या जोरावरच आपण या ठिकाणाहून निवडून येणार आहोत.
संजय शिरसाट यांना या मंत्रिमंडळात मंत्रिपद अजूनही मिळालेलं नाही. आता त्यांना शेवटचा चान्स आहे. या येणाऱ्या सहा महिन्यात आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या विधानसभांच्या निवडणुका आधी आपल्याला मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यांना मंत्रिपद मिळावं कारण पुढे ते आता मंत्री होऊ शकत नाही असा टोला देखील यावेळेस राजू शिंदे यांनी लगावलेला आहे. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरमधनं भाजपला मोठं भगदाड पडण्याची चिन्ह आता येऊ घातलेली आहेत. राजू शिंदे हे एक मोठं नाव छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये ते उपमहापौरपदी बराच वेळ त्यांनी कार्यकाळ सांभाळलेला आहे. त्याचबरोबर वार्ड अध्यक्ष ते उपमहापौर असा प्रवास, असा स्ट्रगल देखील त्यांचा राहिलेला आहे. त्यांनी या बाईटमध्ये सांगताना, बोलताना असं कबूलही केलेलं आहे की मी कुठलाही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाही आहे. माझ्या मागे मोठा संघर्ष आहे आणि या संघर्षाच्या जोरावरच मी आता या मतदारसंघामधनं विधानसभेची निवडणूक लढणार आहे. इतका संघर्ष असून देखील पक्षाने आपल्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या सवंगड्यांची ही इच्छा आहे की आपण आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलं पाहिजे आणि म्हणून आपण आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जातो आहोत असं राजू शिंदे यांनी यावेळेस स्पष्ट केलं. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, राजू शिंदे हे संजय शिरसाट यांच्या विरोधात एक तगडं आव्हान उभं करू शकतील का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स ह्या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.